कामगारांच्या चेहऱ्यावर हास्य, चेअरमन अभिजित पाटलांनी शब्द पाळला. गेल्या अनेक दिवसांपासून श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात आमरण उपोषण सुरू होते. यामध्ये कामगारांकडून आक्रमक पवित्रा घेतला होता. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित पाटील यांनी कामगारांसोबत बैठक घेऊन पगारासंदर्भात तोडगा काढून पगार देण्याचं कामगारांना आश्वासन दिलं होतं. त्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आले होते. त्याची तात्काळ दखल घेत चेअरमन अभिजीत पाटील यांनी कामगारांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवत कामगारांची देणी देण्यास सुरुवात केली आहे. तसेच कोणत्याही कामगारांची फसवणूक केली जाणार नाही असंही कामगारांकडून सांगण्यात आलंय. उपोषणकर्त्यांना शब्द दिल्याप्रमाणे चेअरमन अभिजीत पाटील यांनी दिलेला शब्द पाळला असून कामगारांची देणी देण्यास सुरुवात केली आहे. पहा काय प्रतिक्रिया आहेत कामगारांकडून.
पंचवीस टक्के मिळाले आणि आता पन्नास टक्के मिळाले.
बर, मग तुमची फसवणूक झाली वगैरे असे काय तुमचे सहकारी म्हणताय तिथं?
काय नाही, फसवणूक काय नाही. त्यांनी शब्द दिलेला ते आम्हाला पूर्ण केलेलं आहे, फसवणूक नाही झाली.
आमदार साहेबांना बोलल्यामुळं आम्हाला पैसे मिळाले सगळ्यांना, आम्ही त्यात खुश आहे.
संजू भोसले, संजय पाटील, प्रवीण भोसले यांनी दोघांनी इथं आम्हाला जे काय बोल वचन दिलं होतं किंवा बोलणं झालं होतं त्या पद्धतीने इथं काय कारखान्यावर आम्ही आलो. आम्हाला ते त्यांनी जे काही चेअरमन साहेबांनी ती शब्द दिला होता तो आज खरा ठरलेला आहे. आम्हाला आमचे पैसे मिळाले पन्नास टक्के, काही सुद्धा शंका नाही. आणि बाकीच्या लोकांना सुद्धा आम्ही ह्या माध्यमातून सांगतो की बाबा इथं काय फसवणूक वगैरे म्हणते ती तर तशी काही झालेली नाही आणि होणार नाही.
जे राहील
इथं यावं आणि त्यांचे पैसे घ्यावे. फसवणूक कुठेही झालेली नाही. त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे शब्द त्यांनी पाळला आहे. आमदार साहेब असू द्या, भोसले साहेब असू द्या आणि पाटील असू द्या, ह्यांनी समजानी शब्दाप्रमाणे आम्हाला वागलीत आणि त्याप्रमाणे वागणूक दिली. तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर येऊन तुमची रक्कम घेऊन जावी.
ते उपोषण चालू आहे ते त्यांनी
ते उपोषण त्यांनी सोडावं आणि लवकर लवकर कधी त्यांनी येणे टाईम कधी बी यावं आणि रक्कम त्यांची घेऊन जावावी.
तुमची फसवणूक वगैरे झाली असं ते म्हणत होते.
नाही नाही, आमची फसवणूक काही झालेली नाही. त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे आमचा आज त्यांनी पेड केलं आहे आमचं.
आणि प्रवीण भोसले, अतुल भोसले यांचं आम्हाला चांगलं सहकार्य लागलं. त्यांनी तडजोड करून मिटवलं.
की आपला अं, विठ्ठल कारखाना चालला पाहिजे किंवा हे झालं पाहिजे तुमचं काय?
अहो, कारखाना तर शंभर टक्के चालला पाहिजे, सभासद आहे आम्ही.
आमचा कारखाना आहे साहेब, आणि आम्हाला खात्री आहे आम्हाला बा विसरणार नाही. तर पुढचं बी आमचं काय राहिलेलं ते देतो म्हणे. त्यांनी शब्द आम्हाला टाकलाय, पंधरा दिवसात मी तुमच्यापाशी येतो, बोलतो, बसू, आपण कसं मिटवायचं ते मिटवू. आम्ही ह्याच्यावर समाधानी आहे. आमच्या फायनलमधनं पंच्याहत्तर टक्के रक्कम आम्हाला मिळाली.
आ, पहिले किती मिळाले ते ना आता?
पहिले पंचवीस टक्के, परत पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के मिळाले.
बरं, आता किती मिळाले? हां.
आबा म्हणले पुढचे तडजोड करून पुढच्या सीझनपत्र तुमचं काय असेल ते सगळं क्लिअर करतो.
आबांनी उपोषणस्थळी तुम्हाला काय म्हणजे भेट वगैरे काय दिली का तशी आबा?
हा, दिली होती भेट आबांना आम्हाला.
बर.
ते त्यावेळेस मी म्हणली होती तुमचं असेल ते, म्हणले मी आपण बसून मिटवू.
हा.
म्हणजे जे आता तुमचे काही सहकार्य तिथं आहेत ते काय म्हणतात की असं तुम्हाला फसवून वगैरे नेलंय, मग काय म्हणणं आहे
नाही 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 असं नाही, त्यांनी पण असं म्हणू नये. आम्ही त्यांना सांगून आलोय, त्यांना सांगितलं होतं असं असं आमची तडजोड झाली, आता आम्ही चाललो असं म्हणलं.
त्यांना? काय सांग म्हणजे तुम्ही? तुम्ही पण या, तुम्ही पण.
त्यामुळे हा, हा, तुम्ही पण या मग.
मग त्यांना आता काय मेसेज देचाल की तुम्ही?
काय आता पैसे हातात आहे ती आमच्या.
बर
पण तुम्ही पण या म्हणतो.
तुम्ही या म्हणलं, त्याला चला म्हणलो तुम्ही तुम्ही आणि आपलं काय असेल ते बघू म्हणलं, मिटवून टाकू.
बर बर
हा
तुम्ही समाधानी आहे ना सगळेच?
हे समाधान आहे. होय हो, हाय हाय समाधान आहे आम्ही.
हो, समाधान.
आणि आम्हाला.